एकाच पुस्तकामध्ये आपल्याला शेकडो गावांची माहिती मिळू शकते, पण एकाच गावामध्ये आपल्याला हजारो पुस्तके बघायला मिळाली तर? नमस्कार, मी अथर्व, तुम्हा सर्वांचा Documentary Man. आज आलोय महाराष्ट्रातील एका अनोख्या गावामध्ये, ज्याचं नाव आहे भिलार, एक पुस्तकाचं गाव. पाचगणी शेजारील भिलार गावामध्ये पुस्तकांचे भंडार आहे. मराठी भाषेला आणि मराठी वाचनाला प्रेरणा मिळावी म्हणून महाराष्ट्र शासनाने ही अभिनव संकल्पना अंमलात आणली आहे. या इथे पुस्तकांच्या प्रकारानुसार गावामध्ये ठिकठिकाणी वाचनाची मोफत सोय केलेली आहे, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पुस्तके, कथा, कादंबरी, स्त्री साहित्य असे जवळपास तीस विभाग आहेत. या इथल्या गावकऱ्यांनी आपल्या घरातील जागा वाचकांसाठी मोफत दिलेली आहे. त्यासोबतच उत्तम बैठक व्यवस्था, लाईट व शांत परिसर आपल्यासाठी प्रदान केलेला आहे. या इथल्या घरांमध्ये जी पुस्तके आहेत ती पुस्तके दिवसभरात कोणीही इथे येऊन वाचू शकतं.